नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by Dr V Nachiket. गुरुवर्य पातंजलींचे योग सूत्र आपण या ठिकाणी तुम्हाला सांगत आहोत. आज सूत्र क्रमांक 8 सांगणार आहे, पण ते सूत्र क्रमांक 8 सांगायच्या आधी मागचा थोडंसं आपण ब्रीफ हिस्ट्री घेऊयात. मागचं सूत्र जे होतं ते सूत्र क्रमांक 7 होतं, त्याच्यामध्ये आपण प्रमाणवृत्ती त्या ठिकाणी सांगितलेली आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की जे लोक हे नव्याने हा व्हिडिओ बघतायत की वृत्ती ह्या 5 असतात, चित्ताच्या वृत्ती ह्या 5 असतात, प्रमाण, विकल्प, विपर्यय, निद्रा आणि स्मृती. ह्या ज्या वृत्ती आहेत असतात त्या कधी कधी मनाला त्रासदायक असतात किंवा कधी कधी नसतातही. हे ध्यानात घ्या. चित्तवृत्तीचा निरोध हा फार महत्त्वाचा आहे. मला मागं एकाने विचारलं की सर, आम्ही आमच्या मनावर कसा ताबा मिळवायचा? मन म्हणजे चित्त, चित्त म्हणजेच मन. तर या चित्तवृत्तींवर जर तुम्ही ताबा मिळवला तर तुम्ही निश्चितच एक वेगळ्या अनुभूतीचं त्या ठिकाणी तुम्हाला हे भेटणार आहे. आज मी 2 क्रमांकाची वृत्ती घेत आहे. सूत्र क्रमांक 8, विपर्यय वृत्ती. विपर्यय वृत्ती ही जी आहे ही खोट्या ज्ञानावर, मिथ्या ज्ञानावर किंवा चुकीच्या माहितीवर आधारित असणारी वृत्ती आहे. त्याचा संस्कृतमधला श्लोक असा आहे, पातंजली योगसूत्र असा आहे, मिथ्या ज्ञानम अतद्रूप प्रतिष्ठम. मिथ्या ज्ञानम अतद्रूप प्रतिष्ठम म्हणजे काय? आता त्याच्या मराठीतून थोडं बघा. मिथ्या, मिथ्या म्हणजे खोटे, ज्ञानम म्हणजे ज्ञान, अतद्रूप, अतद्रूप म्हणजे काय? कधीही साकार न होणारे, प्रतिष्ठम म्हणजे स्थिर होतं त्या ठिकाणी. म्हणजे बघा, मिथ्या ज्ञानम अतद्रूप प्रतिष्ठम म्हणजे असं जे खोटं ज्ञान आहे, जे मिथ्या ज्ञान आहे, कधीही साकार न होणारं ज्ञान म्हणजे विपर्यय वृत्ती आहे. आता त्याचं उदाहरण द्यायचं तर कसं द्यायचं की बघा, बऱ्याच वेळा आपण चाललेलो आहे, एखाद्या खोलीमध्ये चाललेलो आहे, अंधाऱ्या खोलीमध्ये चाललेलो आहे, प्रवेश केलेला आहे आपण, आणि खाली आपला एखाद्या दोरी सदृश्य गोष्टीवर पाय पडतो, म्हणजे दोरीवरच पाय पडतो. पण आपली मन किंवा आपलं चित्त त्यावेळेस काय विचार करतं की अरे माझा पाय सापावर पडलेला आहे. ह्या भावना किंवा चित्त ज्या वेळेस धावतं अशा ठिकाणी त्यावेळेस काय होतं, हृदयाची स्पंदनं वाढतात, आपण घाबरल्यासारखं दरदरून घाम फुटतो, वेगळ्या वेगळ्या श्वासोच्छ्वास व्हायला लागतो.
काही सेकंदापुरतं आपण काय विचार करतो की माझा पाय सापावर पडलेला आहे. पण कालांतराने थोड्या वेळाने जेव्हा आपल्याला उमगतं की अरे नाही, ही दोरी आहे, हा साप नव्हे, त्यावेळेस परत आपल्या चित्ताची वृत्ती काय होती, आपण स्थिरतेकडे येतो. म्हणजे मला सांगायचं तुम्हाला असं आहे किंवा खोट्या ज्ञानावर आधारित असणारी ही जी वृत्ती आहे किंवा मिथ्या ज्ञानावर आधारित असणारी ही जी वृत्ती आहे, जी कुठल्याही स्वरूपात सत्य नाही याच्यामध्ये, तरीही ती क्लेश निर्माण करते. मी तुम्हाला सांगितलंय की ह्या ज्या 5 वृत्ती आहेत ह्या कमी अधिक प्रमाणामध्ये प्रत्येकामध्ये असतातच. ज्या वेळेस याचं प्राबल्य वाढतं त्यावेळेस क्लेश निर्माण होतात, क्लिष्टता निर्माण होते. असो, आपण दुसऱ्या क्रमांकाची वृत्ती घेतली आहे, ही विपर्यय वृत्ती, जी चुकीच्या माहितीवर किंवा चुकीच्या ज्ञानावर, खोट्या ज्ञानावर आधारित असणारी वृत्ती म्हणजे विपर्यय वृत्ती. एवढी या ठिकाणी तुम्ही एवढंच ध्यानात ठेवायचं आहे की ह्या वृत्ती बघा, अगदी बारकाईने व्हिडिओ बघा, थोडेसे मोठे वाटले तुम्हाला किंवा थोडासा वेळ लागला तरी बघा. जितक्या तुम्ही चित्तवृत्ती व्यवस्थित समजून घ्याल तितकं तुम्हाला हे योगशास्त्र समजून घ्यायला सुलभ होणार आहे. हे बघ, गुरुवर्य पतंजली ऋषींनी 195 ते 196 सूत्रामध्ये योगशास्त्र सांगितलेलं आहे. सर्व ठिकाणच्या योगाचा गाभा म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्या वाङ्मयामध्ये जिथे जिथे कुठं योगाचं त्यांना सापडलं किंवा <coughs> ज्या ठिकाणी तुम्हाला त्यांना ते ज्ञान झालं ते त्यांनी एकत्रितरित्या पातंजली योगसूत्र मांडलेलं आहे. आणि याच्यातूनच अष्टांग योगाची निर्मिती सुद्धा आहे, जो आपल्याला आपल्याच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये उपयुक्त आहे. बऱ्याचशा वेळेस तुम्हाला वाटू शकतं की मी लगेच आसनांवर किंवा प्राणायामावर भाष्य करायला पाहिजे, पण मी तुम्हाला हळूहळू एक एक स्टेप बाय स्टेप योगशास्त्र उलगडून सांगतोय. सर्व योगशास्त्र हे संस्कृतमधून आहे, पण ते अतिशय सुलभपणे आपल्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा पद्धतीने माझा सांगायचा मानस आहे. असो, आजचा व्हिडिओ फार मोठा झाला त्याबद्दल क्षमास्व. पुनश्च एकदा आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव ध्यानात असू द्या, Jivan Amrit Yog by Dr V Nachiket. Om Sairam. धन्यवाद.